बीडच्या खासबाग–मोमीनपुरा पुलाला आता मिळणार पक्के स्वरूप. बीड शहरातील खासबाग ते मोमीनपुरा भागाला जोडणाऱ्या बिंदुसारा नदीपात्रातील कच्चा पूल आता लवकरच पक्का आणि मजबूत होणार आहे. गेली अनेक वर्षे दरवर्षी पावसाळ्यात हा कच्चा पूल पुरात वाहून जायचा, ज्यामुळे शाळकरी मुले, स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आमदार संदीप भैया क्षीरसागर आणि माजी आमदार सय्यद सलीम यांनी अभियंत्यांच्या टीमसोबत पुलाच्या जागेचे प्रत्यक्ष सर्वेक्षण केले. भविष्यात दीर्घकाळ टिकणारा आणि भक्कम पूल या ठिकाणी उभारला जाईल, जेणेकरून इथल्या नागरिकांना पुन्हा कधीही पुलाच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तथा माजी सभापती खुर्शीद आलम हे या पुलासाठी गेली तब्बल 18 वर्षे सातत्याने पाठपुरावा करत होते, तर आमदार संदीप क्षीरसागर यांनी आमदार झाल्यापासून या कामाचा सातत्याने पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या या सामूहिक प्रयत्नांना यश मिळाले आहे. या सर्वेक्षण प्रसंगी खुर्शीद आलम यांच्यासह वकील सर, रोहिल दादा, मोमीन मसीभाई, मसूद खान, शेषराव तांबे, हमीदभाई, अकीलभाई आदी मान्यवर उपस्थित होते.